ही बैठक आमची दरवर्षी होते साधारणपणे मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्येशी बैठक होते स्थानिक जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्यासोबत गणपती मंडळांसोबत की कुठे काही अडचण येऊ शकतात का मग ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत का मंडपांच्या काही हे गोष्टी असतात त्या सगळ्यांची आज चर्चा झालेली आहे अनेकांचा एकच प्रश्न की दोन तीन महत्वाचे आहेत ट्रॅफिकचा एक विषय होता जाहिरातींचा एक विषय आहे तिसरा विषय म्हणजे नक्की डी जे म्हणजे काय कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात तर ह्याच्यावर देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिलं आहे त्यांच्याबरोबर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात नक्की डी ची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आतापासून मंडळानं करणं गरजेचं कर आहे आता एक बघा ना महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीचं सरकार आहे खड्ड्यांच्या संदर्भात काढला होता दोन हजार हे करणार नाहीत हे नुसतं नाटक करत आहेत हे पुढे काही करणार नाही निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा साशंकता या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे राज ठाकरे बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या म्हणून एक पत्रकार एकेकाळी भाजपने पण हे सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेटवरच निवडणुका व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टीम बसवलेली आहे शकुंदराने आता पाच वेळा मतदान करतायत एक त्या मिंता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच सोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्हीव्हीपॅट पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं का निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पालखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हे जिंकले ज्या पद्धतीनं आंदोलन झालं तशाच पद्धतीनं आंदोलन महाराष्ट्र देशभरात होणार देशभरात होणार पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं आदित्यजी जल जीवन जल जीवन अंतर्गत जो कंत्राटदार होते त्यांनी जे की आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माझा च्या हाती आलं आहे एकीकडे के केंद्र सरकारने पैसे दिले आतमसती केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची थकबाकी बाकी राज्य सरकारकडे फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डावलून दिलेली पस्तीस हजार कंत्राट असंच तुम्ही माहिती करा पीडब्ल्यूडी मध्ये देखील आहे आमच्याकडे वरळीमध्ये बीडीडी आहे पोलीसच्या सगळ्या क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर हल्ली कोणी पुढे काम घ्यायला का तर सरळ सांगतात तुम्ही थकबाकी ठेवता तुम्ही पैसे देत नाही हे आहेत म्हणजे आता सुनील शिंदेजी इथे मी आहे आम्ही दोघे मध्ये ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाही का तर पैसे वेळेवर दिले जातात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही काही लोक बॅग घेऊन वगैरे बसत पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात दंड आहे हा परिपत्रक विकास खात्याकडनं काढलं जाते पद्धतीनं मला वाटतं एक महत्वाचं याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला ऑगस्ट ऑगस्ट मग ते लिंबूंचं काय झालं ज्यूस तरी बनवलं का त्यांनी पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये ते दिल्लीत जात असताना सीएसएफ न्यूज नुसतं खाकीत ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पाहावं भास्कर जाधवांच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत ब्राह्मणांना टार्गेट केलं जाते असं वगैरे वगैरे ब्राह्मण संघटना अशा पुढे येऊ लागलेल्या आहेत तुम्ही ते वक्तव्य मी ऐकलं नाही असून ते वक्तव्य ऐकलं नंतर पुढे कल्याण डोंबिवली होती आता नाशिक आणि मालेगाव आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही आयुक्तांना बिलकुलही नाही लोकांनी काय करावं काय नाही करावं काय खावं काय नाही करावं काही नाही खा खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये अनेक लोक व्हेज खातात ना त्यांना विरोध नाहीये पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आग्रिक बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लागत आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लागताय काँग्रेसचे प्रभारी रमेश चितल आहे त्यांनी आता पुण्यात नुकतंच माध्यमांशी संपर्क साधलेला आहे आणि ते असं म्हटले की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पण सध्या स्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत नाही मग अजून त्याच्यात अजून काय बोलायचंय आता जे काही का ते बोलले पण चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबईच्या शाळेंच्या विषय समोर हो। विशाल जी आपण अजून एका शाळेचा तसाच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिका जे चालवतं ते उत्तम दर्जेचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्त प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये आय बी आय जी सी एस सीबीएसई बोर्ड आणले एसीसी सोबत दहावी पर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षांमध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे आपल्याला दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुलही नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई हिताचं ठरवलं मराठी एकीकरण समितीचे उद्या आंदोलन कबूतर होणार आहे खरं तर ज्यावेळेस शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतं तेव्हा गुन्हे दाखल केले जातात जैन धर्मियांनी आंदोलन केलं चाकू हातात आमचं म्हणणं एवढंच आहे तिकडचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर सत्यम पेरिविंकल घेऊन आले येणे प्लॉट्स पीएमआरडीए मंजुरीसह स्वतंत्र सात बारा दस कलेक्टर येणे ऑर्डर तीस फूट कॉन्क्रीट रस्ता भिंतीसह प्रवेशद्वार सर्व शासकीय बँकांकडून पत्ता पेठ कुंजिरवाडी थेऊरफाटा रोड पेटगाव पुणे प्लॉट्स मर्यादित बुकिंग करा